नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत होईल. सेविका ताईंनो, आजचा व्हिडिओ थोडा मोठा होईल, परंतु आपल्या खूप साऱ्या ताई अगदी मनापासून eKYC करत आहात, तसेच पद्धतीने फोटो व्हेरिफिकेशनचं काम करत आहात. तर हे काम करत असताना आपल्याला खूप वैताग आणि खूप मनस्ताप आला असेल, कारण की आपण वारंवार अशा गोष्टी करतो आणि ते केल्यानंतर देखील आपल्याला ज्यावेळेस सक्सेस मिळत नाही त्यावेळेस आपल्याला खूप त्रास होतो. तर बघा, मी देखील तुमच्यातनंच जात आहे. तर तुम्हाला सांगते की जरी असं येत असेल तर आपण काय करायचं. ते काम आपलं झालेलं असतं, पण आपल्याला ते लक्षात येत नाही, तर आपल्याला काय करायचं आहे. अगदी तुमचं काम सोपं करण्याचं काम मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे, कारण की आपण ते काम करत आहोत आणि आपल्याला ती अडचण येत आहे, परंतु त्या अडचणीवर आपल्याला मात कशी करता येईल, कारण की हे काम आपल्याला करणं सुटणारच नाही. कारण आपण KYC केली तर आपल्याला आता त्या KYCच्या सोबत आपल्याला फोटो मॅच करायचा आहे. बघा, आता तुमच्यासमोर मी लाभार्थ्याचंच उदाहरण घेतलेलं आहे. तर आपल्याला हा फोटो आधारवरचा लाभार्थ्याचा इकडे येऊन जातो, म्हणजे आपण ज्याची KYC केलेली आहे. आता आपण सुरुवातीला ज्या काही लाभार्थ्यांच्या KYC केल्या तर त्यांचे जे फोटो आहेत तर ते ॲटोमॅटिक येऊन गेलेले आहेत. तर तिथं आपल्याला पालकांचा फोटो हा टाकता येत नाही, तर तिथे आपल्याला मुलांचाच फोटो हा टाकायचा आहे. आणि मुलं हे स्थिर बसत नाही. आपल्याला मी मुलांचं मोठ्यांचं देखील सांगणार आहे. व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, पूर्ण बघा आणि तो पूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की अरे वा, आपलं काम सोपं झालेलं आहे किंवा आपलं काम झालेलं आहे, परंतु ते आपल्याला समजलं नाही. तर तोच व्हिडिओ आहे, पूर्ण बघा. कदाचित तुम्ही याच्यातनं गेलेला आहात, परंतु तुमचं काम ते सोपं होऊ शकतं. परंतु त्यासाठी तुम्हाला काय करायचं हेच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यासाठी माझ्याकडे 3 ते 4 उदाहरणं मी घेतलेली आहेत. व्हिडिओ पूर्ण बघा, अगदी सगळेच, अगदी तुम्हाला ट्राय करायचं असेल म्हणजे 3-4 प्रकारचे आहेत, सगळ्यांचे कंडिशन वेगवेगळे आहेत. तुम्हाला त्याच्यातली तुमची कुठली अडचण आली आहे आणि तुम्ही कशा पद्धतीने निराश झालात, तर आज त्याच्यासाठी सोल्युशन आहे. असं येत असेल तर काय करायचंय सगळं सांगणार, फक्त व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला मला प्रश्न विचारायची गरजच पडणार नाही. फक्त तुम्ही सांगाल की धन्यवाद ताई, अशी मला अपेक्षा वाटते. तर बघा, आपला इकडे फोटो आला. आता जर मुलांचा आला तर तो मुलगा जर शक्यतो हा 3 ते 4 महिन्याचा असतानाच त्याचं आधार कार्ड हे काढलेलं आहे, परंतु आज तो मुलगा जवळजवळ 2.5 वर्षाचा झालेला आहे. आता त्याचा मी फोटो काढते, तो फोटो काढताना मुलं स्थिर राहत नाही, तुम्हाला माहिती आहे, शहाण्या माणसाला कठीण आहे तर मुलं कुठून राहणार. तर कसा तरी करत मी त्या मुलाचा अगदी हे करत नेटाकोटीस येत 10 ते 15 10 मिनटं लागले, तेव्हा कुठे त्या बाळाचा फोटो आला. तो पण पहिला आला, दुसरा गेला, अशा पद्धतीने झालं ना हा फोटो आला. आणि हा फोटो आल्यानंतर आपण व्हेरीफाय फोटो ज्यावेळेस इकडे क्लिक करतो तर त्यावेळेस जर आपण पाहिलं अयशस्वी किंवा आपल्याला रॉंगची फुली येते, तर असं आपलं होत आहे. तर मग आपण काय करायचं, टेन्शन घ्यायचं नाही. एकदा बाळाचा इथं फोटो क्लिक झाला, बाळाचा असेल किंवा बाळाच्या, म्हणजे आता हे बाळाचाच फोटो आहे म्हणून बाळाचं KYCवर फोटो दाखवत आहे म्हणून बाळाचा मी घेतला, पण ह्याच जागेवर जर पालकांचा असेल तर सेम ह्याच पद्धतीनं करायचा आहे, कुठलाही बदल करायचा नाही. तर मग मी काय केलं, जे मी काल केलं ते मी तुम्हाला आज सांगते. मी आज पण केलेलं आहे आणि काल पण केलेलं आहे. मला जो कालचा अनुभव आला त्याच्यावर मी तुम्हाला आज सांगते. तर मग आपल्याला पुन्हा प्रयत्न करायला याच्यावर क्लिक करायचं, टेन्शन घेऊ नका, आपल्याला परत फोटो कॅप्चर करायचा नाहीये. तर आपल्याला काय करायचं आहे, फक्त पुन्हा प्रयत्न करा, याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर असं पेज ओपन होतं, म्हणजे नवीन फोटो काढा. परंतु आपल्याला नवीन फोटो काढायचा आहे का? अजिबात नाही. नवीन फोटो कॅप्चर करायचा आहे का? अजिबात नाही. तर आपल्याला ह्या ॲरोला क्लिक करायचं आहे. ह्या ॲरोला क्लिक केलं म्हणजे परत ह्या पद्धतीचं पेज ओपन होणार. ह्या पद्धतीने पेज ओपन झालं का व्हेरीफाय फोटो असं आपल्याला 3 ते 4 वेळेस करायचे. साधारणतः 5 मिनिटं ही प्रोसेस करत राहा, 5 मिनिटं करत राहा आणि डायरेक्ट बाहेर येऊन जा, काहीच करायचं नाही. साधारणतः अशी प्रोसेस करायची, 5 मिनिटं 5 मिनिटं वारंवार अगदी परत परत याच्यावर क्लिक करायचं. त्याच्यानंतर मग व्हेरीफाय फोटो येतो, परत असं चालू द्यायचं, अयशस्वी असंच दाखवेल तुम्हाला. फोटो व्हेरिफिकेशन सक्सेस म्हणजे बघा हा जो मेसेज आहे तुम्हाला दाखवते की फेस व्हेरिफिकेशन सक्सेसफुल हा मेसेज तुम्हाला येणार नाही. मग तुमचं फेस व्हेरिफिकेशन झालेलं नाही का, तर ते झालेलं असतं, लक्षात ठेवा. असा मेसेज येणार नाही, सगळ्यांना असा मेसेज येणार नाही, तरी देखील त्यांचं फेस व्हेरिफिकेशन झालेलं असतं. मग ते आपण कुठं बघू शकतो? आता ते आपल्याला हे 5 वेळेस तुम्हाला अगदी 5-6 वेळेस फटाफट फटाफट हा ट्राय करायचा आहे. हे करतच राहायचं आहे तुम्हाला, मी जे सांगितले ती प्रोसेस तुम्हाला करत राहायची, ह्या मेसेजची वाट बघायची नाही. अशा पद्धतीने हा फोटो येईल. ह्या प्रोसेसवर तुम्हाला स्टिकअप राहायचा आहे आणि स्टिकअप राहून तुम्हाला वारंवार व्हेरीफाय फोटो याच्यावर तुम्हाला क्लिक करत राहायचं आहे. असं 5 ते 6 वेळेस करायचं आणि डायरेक्ट ह्या ॲरोला हे करून बाहेर येऊन जायचं, काही करायचं नाही. काही वेळाने बघा, दुसऱ्या दिवशी बघा, तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही THRच्या ऑप्शनवर जाल, त्या लाभार्थ्याच्या THRच्या ऑप्शनवर जाल, त्यावेळेस डायरेक्ट तुम्हाला ह्या पद्धतीनं पेज दिसेल. म्हणजे त्या लाभार्थ्याचं जे मोबाईल जे आधार व्हेरिफिकेशन आहे, ज्या आधारवरचा जो त्याचा फोटो आहे तो आणि हा व्हेरीफाय झालेला आहे. तर मग आपल्याला 25 दिवस 4 आणि डायरेक्ट इथं खाली क्लिक करून THR भरून द्यायचा आहे. समजा तुम्हाला असं वाटलं असेल की तुमचा स्किप करून THR भरला गेलेला आहे, तर मग तुम्ही ह्याच लाभार्थ्याचं प्रोफाईलमध्ये जाऊन देखील बघू शकता. आता बघा त्या लाभार्थ्याचे मी प्रोफाईल देखील ओपन केलेली आहे. मग आता तुमचा THR समजा स्किप करून तुम्ही भरला असेल तर तुमच्याकडे हे ऑप्शन असणार नाही. आता मी सगळे स्क्रीनशॉट काढून ठेवलेले आहेत, कारण की व्हिडिओ हा त्यावेळेस करू शकत नाही कामाच्या वेळेमध्ये, त्याच्यानंतर करते. मग मी हे सगळं करून ठेवते, तुम्ही वेळ वगैरे बघू शकता की बघा ते माझी प्रोसेस करण्याचा वेळ आणि THR वाटप बघा, तुम्हाला जर वाटलं तर इथं वर वेळ असते, तुम्ही बघू शकता 12:26ला मी लगेच ते पाहिलेलं, अगदी लगेच झालं त्या मुलाचं. बघा 12:23ला ही मी प्रोसेस म्हणजे जवळजवळ 12 वाजून 19 मिनिटाला मी ह्या बाळाच्या प्रोसेस करायला लागली. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही बघा इथं वेळ देखील बघू शकता. बघा स्क्रीनशॉट काढल्याची वेळ 12 वाजून 23 म्हणजे 12 वाजून 19 मिनिटापासून मी या बाळाच्या प्रोसेसला लागली. तर त्या बाळाचा जो THR आहे मी पुन्हा प्रयत्न करा, पुन्हा प्रयत्नावर क्लिक करायचं, परत त्या ॲरोला क्लिक करायचं, व्हेरीफाय फोटो म्हणायचं. अशा पद्धतीने करत करत मी शेवटी मग त्या लाभार्थ्याच्या नावावर परत बाहेर डायरेक्ट बॅक येऊन गेली, THRच्या ऑप्शनमध्ये गेली आणि तिथं ह्या अशा पद्धतीने मी डायरेक्ट त्या बाळाचं अशा पद्धतीनं आलं, म्हणजे ह्या मुलाचं जे फोटो व्हेरिफिकेशन आहे ते झालेलं होतं. दुसराच फोटो आला त्याच मुलाचे, कारण की मी वेगवेगळ्या पद्धतीने फोटो घेत होती, तर तो बाळाचा फोटो हा येऊन गेला 25 दिवस 4 आणि त्याच्यानंतर डायरेक्ट इथं भरलं. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही बघू शकता हा तेच बालक आहे, फक्त त्याचा फोटो वेगळ्या पद्धतीने इथं त्यांनी हे केला. आणि आता तुम्हाला वाटत असेल की तुम्ही स्किप करून THR भरलेला आहे, मग आता आम्हाला हे कसं कळणार, तर ते देखील सोपं आहे. बघा त्याच्या प्रोफाईलवर जायचं आहे. बघा आता ही त्याच मुलाचं तुम्ही नाव बघू शकता, हे त्या मुलाची प्रोफाईल अगदी नावासहित तुम्हाला दाखवत आहे. आणि त्या मुलाच्या प्रोफाईलच्या वर आपल्याला माहिती आहे की इथे आपलं जे ऑप्शन असतं ते गेलेलं आहे, याचा अर्थ त्या मुलाचा फोटो खाली KYC दिसत आहे, त्या मुलाचा फोटो हा व्यवस्थितरित्या कॅप्चर झाला. म्हणजे ज्यांनी हे केलेलं आहे, स्किप करून THR भरलेला आहे, ते ह्या पद्धतीने पाहू शकतात की तुमचं त्या लाभार्थ्याचं जे फोटो आधारशी आपल्याला जे ऑथोराईज करायचं होतं, जे मॅच करायचं होतं, तर ते झालेलं आहे. इथलं ऑप्शन गेलं म्हणजे ही एक पद्धत आहे की तुम्ही मुलांचं ह्या पद्धतीने ना सेम आता माझ्याकडे भरपूर उदाहरणं आहेत, त्याच्यासाठीच व्हिडिओ मोठा होणार आहे. तर बघा याच्यानंतर आणखी एक लाभार्थी आहे की जिचं देखील मी ह्याच पद्धतीने करत होते. सेम आता तिच्या काकांचं होतं ते काकांचा आधार जोडलं. बघा मी याच्यावर गेली. आता मी THR काही लाभार्थ्यांचा राहू दिलेला होता, काहींचा स्किप करून भरलेला होता, ज्यांचं माझं झालेलं होतं त्यांचं. तर बघा त्याच्या याच्यावर गेली. याच्यावर गेल्यानंतर मी तिच्या काकाच्या चेहऱ्यांशी मॅच करण्याचा प्रयत्न केला. तर तो प्रयत्न करत असताना, कारण आपल्याला स्वतःचा जर बालकाचा आधार कार्ड असेल तर आपण घरातील कोणाचंही लावू शकतो. तर मी संरक्षकमध्ये त्यांचं लावलं, कारण की वडील आणि आई उपलब्ध नव्हते, घरी नव्हते, त्याच्यामुळे काम तर पूर्ण करायचं होतं. तर अशा पद्धतीने केलं. सेम मेथडने मी यांचं देखील केलं. तर जर तुम्ही पाहिलं तर पुन्हा प्रयत्न करा, याच्यावर क्लिक, आधी व्हेरीफाय फोटो, पुन्हा प्रयत्नावर करा, याच्यावर क्लिक केलं. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर अगदी सेम पद्धतीने ह्या पद्धतीने ओपन झालं. लगेच मी याच्यावर क्लिक केलं.
ह्या ॲरोला क्लिक केलं आणि परत मी याच्यावर आली आणि याच्यावर आल्यानंतर मग ह्या पद्धतीनं पेज आलं. अगदी सेम पद्धतीने यांना देखील मी जवळजवळ 5 मिनटं ही प्रोसेस वारंवार करत राहिली. 5 मिनटं ही प्रोसेस मी वारंवार करत राहिली आणि वारंवार करत राहिल्यानंतर याच पद्धतीने येत होतं, अयशस्वी दाखवत होतं, रॉंगची फुली दाखवत होती, डेटाबेस प्लीज वेट. बघा इथं दिलेलं असतं verifying photo with eKYC database with play, बघा वेट म्हणजे थोडं थांबा. मग मी पुन्हा प्रयत्न असं मी दोन तीन वेळेस ट्राय केला आणि ट्राय केल्यानंतर जर तुम्ही पाहिलं असं मी वारंवार करत राहिली आणि त्याच्यानंतर मी अगदी त्या लाभार्थ्याची प्रोसेस सुरू केलेली. तर बघा इथं टायमिंग सहित दिसतो तुम्हाला. आता 1 वाजून 29 मिनटं होते. मी शेवटी कंटाळून थांबली, त्यांना घरी पाठवून दिलं पालकांना आणि त्याच्यानंतर मी काही वेळानंतर चेक केलं आणि चेक केल्यानंतर म्हटलं आता बघू याचं काय झालेलं आहे. तर परत मी THRच्या ऑप्शनला गेली, THRच्या ऑप्शनला गेली तर डायरेक्ट त्या लाभार्थ्याचं ह्या पद्धतीनं म्हणजे डायरेक्ट 25 दिवस त्या लाभार्थ्याचा फोटो कॅप्चर झालेला हे भरून घेतलं आणि डायरेक्ट खाली जाऊन मी त्या लाभार्थ्याचा THR नोंदवून दिला. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला ही प्रोसेस वारंवार जर केली आणि लाभार्थी घरी जरी चालला गेला किंवा आपण लाभार्थ्यांच्या घरी जाऊन जरी परतून आलो तरी ती प्रोसेस जर आपण कंटिन्यू केली तर त्या लाभार्थ्यांची जे फोटो सोबत जो फेस व्हेरिफिकेशन आहे ती पडताळणी ही झालेली असते आणि ती झाल्यानंतर आपण THR आरामात भरू शकतो असे. आणि आता बघा मी तर जस्ट ह्या लाभार्थ्याची KYC देखील केली. आता 12 तासानंतर KYC केल्यानंतर बऱ्याचशा लाभार्थ्यांची म्हणजे जर मी आज KYC केली तर त्यांचा उद्या फोटो कॅप्चर करायचा होता, असं बऱ्यापैकी झालं. काहींचं 24 तासानंतर होत होतं. माझं तर मी आता एका लाभार्थ्याचं जस्ट KYC केली. बघा आता ही लाभार्थी आहे, याची KYC देखील मी चालूच केली, KYC पण केली आणि लगेच त्यांचा फोटो देखील कॅप्चरचं ऑप्शन ओपन झालं, त्यांचा फोटो पण कॅप्चर केला आणि त्यांचा THR पण मी जवळजवळ अर्ध्या तासांनी त्यांच्या परत नावासमोर गेली आणि पाहिलं तर त्यांचा फोटो पण कॅप्चर झालेला होता. KYC तर आधीच झालेली होती. मग जी 10 मिनिटाच्या प्रोसेसमध्ये दोघंही गोष्टी झाल्या तर म्हणजे काही लाभार्थ्यांना असं देखील होत आहे, तर आपण असं देखील करावं. आता काहींचं म्हणणं आहे की बघा आता पदर घेतला म्हणजे आधारवर जसा फोटो आहे तसाच फोटो घेतला तर होईल, तर असं पण काही नाही, कारण की माझे हे पण लाभार्थी आहेत की ज्यांचं झालेलं आहे. बघा आता हे लाभार्थी आहे, हिने फेस कॅप्चर करताना पदर घेतला आणि आधारवर पदर नव्हता तरी देखील मी तिचं पुन्हा प्रयत्न करा याच्यावर क्लिक करत गेली आणि त्या लाभार्थ्याचा देखील THR माझा नोंदवला गेला, म्हणजे तिचं देखील फेस व्हेरिफिकेशन ते झालं. फक्त फेस व्हेरिफिकेशन सक्सेस हा मेसेज आला नाही, परंतु मी पुन्हा ट्राय करा, तुम्हाला आधी दाखवल्याप्रमाणे ह्या मातेचं देखील केलं आणि त्या मातेचं 100% सक्सेस झालं. आता एक दुसरं उदाहरण म्हणजे तुमचं कदाचित सगळं मॅच होत असेल तर प्लीज ट्राय अगेन असं जर येत असेल तर परत फोटो व्हेरीफाय करायचा, याच्यावर क्लिक करायचं, फोटो व्हेरीफाय करायचं आणि यांचा देखील जे फोटो व्हेरिफिकेशन आहे ते होऊन जातं. अशा पद्धतीने तुम्हाला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये ज्यांच्या जे सगळं उपलब्ध असेल तर अशा लाभार्थ्यांचं जर आपण eKYC करत असू आणि ते eKYC केल्यानंतर आपल्याला फोटो कॅप्चर करायला सध्या खूप अडचण येत होती, तर आपण जरी सक्सेसचा मेसेज आला नाही तर तरी तुम्ही प्रोफाईलमध्ये जा, तर तिथं वरचं चिन्ह गेलं असेल म्हणजे त्यांचा फोटो हा कॅप्चर म्हणजे फोटो व्हेरिफिकेशन हे झालेलं असेल. आणि जर तुम्ही THR भरलेला नसेल तर तुम्ही तिथं जाऊन बघू शकता आणि स्किप करून THR भरला असेल तर तुम्ही प्रोफाईलच्या मध्ये जाऊन वर बघू शकता की ते वर जे आपल्याला व्हेरिफिकेशनसाठी जे नोटिफिकेशन येत होती, जे ऑप्शन येत होतं ते जर गेले असेल तर त्या लाभार्थ्याचं फोटो व्हेरिफिकेशन हे 100% झालेलं आहे. अशा पद्धतीने तुमच्या मनावरचा ताण कमी करण्यासाठी माझा आजचा व्हिडिओ होता. परत परत रिपीट केला जातोय, परंतु हे जर तुमच्या लक्षात आलं तर नक्कीच तुम्ही तुमच्या बालकांचं 100% काम करू शकता. माझे 100% बालकं झालेले आहेत आणि मला जे त्या 4-5 मुलांना अडचण होती तीच मी अडचण सोडवली आणि अशा पद्धतीने व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलं. व्हिडिओ आवडला तर लाईक मात्र नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.